माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचे सच्चे खंदे समर्थक श्रीकांतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी कार्यालय बोपोडी मुंबई पुणे रोड येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शिवाजीनगर अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष सादिकभाई शेख यांनी केले. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून माजी नगरसेवक श्रीकांत पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
त्यावेळेस मी आम्ही बोपोडीमध्ये पाटील साहेबांचे कार्यकर्ते आणि एकदम कट्टर. त्यांनी त्या तो काळ असा होता की ते पोस्टर लावायचे, बॅनर लावायचे, भिंती रंगवायच्या आणि पाटील साहेब स्वतः देखरेख करायला रात्री आमच्याबरोबर फिरायचे, ही ही भिंत घ्या, ती भिंत घ्या, आणि आम्ही ते काम करायचो.
बोपोडी भागामध्ये वेगवेगळे उपक्रम चालू केले. खरोखर समाजाच्या गरजे, समाजाच्या विकासासाठी, या खडकी भागातल्या ग गोरगरिबांच्या विकासासाठी हा एक हा एक चांगला नेता आहे, चांगलं काम करताय. त्यांनी वेगवेगळे वेगळे उपक्रम राबवले. यामध्ये विद्यार्थी वर्ग असेल, एक युवा वर्ग असेल, वयोवृद्ध लोक असतील, या सर्वांसाठी त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवले आणि त्यांच्या उपक्रमाचा लाभ आपल्या सर्वांना मिळत आहे. त्यांच्या कार्यक्रमाची पद्धत अशीच चालू राहो. त्यांनी आमच्यासारख्या लोकांना त्यांच्याबरोबर काम करण्याची पुन्हा पुन्हा संधी द्यावी, अशी या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त मी त्यांना विनंती करतो.
एक दोन दोन त्या विभा पाटलांचे दोन माझ्या अनुभवांचे मी सांगतोय, past history of my life, की विभा पाटलांनी मला कोणत्या परिस्थितीत कसं कुठं नेलं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. मी या या शाळेत सातवीच्या विद्यार्थीमध्ये होतो. माझी त्यांनी एकदा मार्कशीट पाहिली आणि त्यांनी मला म्हणलं की असंच योगायोग आला आणि मार्कशीट बघितली, माझा तिसरा नंबर होता. मला म्हणलं तू बोपोडीचा हुशार विद्यार्थी दिसतोय रे, चल तुला मी काहीतरी करतो. म्हणून त्यांनी मला त्यावेळेला एक पत्र दिलं आणि मॉडर्न शाळेत ताटके सर होते, मला ॲडमिशन मिळाली. ॲडमिशनची तारीख संपलेली असताना सुद्धा त्यांचं पत्र जेव्हा त्यांनी पाहिलं तर मला फट दिशी ताटके सरांनी मॉडर्न शाळेत एक चांगल्या शाळेत मला ॲडमिशन दिली. दुसरं उदाहरण म्हणजे माझे थोडंसं मेडिकल ॲडमिशनमध्ये थोडा काही प्रॉब्लेम झाला होता. तो असा की जन्मतारखेचा इकडे इकडे एक शाळेची एक तारीख होती आणि मी एक तारीख बी जे मेडिकलला वेगळी दिलेली होती. त्यामुळं माझी ॲडमिशन थोडीशी बी जेची पेंडिंगमध्ये ठेवली होती. त्यावेळेला विभा पाटील हे महापौर होते. त्यांना मी सांगितलं की साहेब असा असा माझा ॲडमिशनचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी खुर्ची सोडली, गाडी बोलवली आणि सरळ ससूनला गाडी नेली. आणि त्यावेळेला गांडला सर होते आणि मला त्यांनी असं सहकार्य केलं की
भाऊंचं काम बोपडीमध्ये पन्नास वर्षात जो आमदार करणार नाही ना, तो भाऊंनी पाच वर्षामध्ये काम करणार एकमेव जर नगरसेवक कोण बोपडीमध्ये असेल तर श्रीकांत भाऊ. लोक मीटर वाटतात, लायसन देतात, काही कामाचं नाही, पण भाऊंनी जी बोपडीमध्ये शाळा काढली, आज शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकतात, आज माझ्यासोबतचा जो मित्र आहे त्याचा मुलगा भाऊ, त्याचा मुलगा मॉडर्नमध्ये पंच्याऐंशी टक्के कॅटेगरीमध्ये अकरावीला प्रवेशमध्ये आहे. तर कुणाची मेहरबानी आहे? फक्त श्रीकांत भाऊंच्यामुळे. मीटर वाटून एखाद्याच्या घरात लाईट येते, पण शिक्षण देऊन शाळा उभं करून त्याच्या घरातला एक परिवार, एक सदस्य, एक संसार किंवा एक माणूस घडवण्याचं काम जर कोण करत असेल तर फक्त श्रीकांत भाऊ करत असेल.
आज भाऊनी बोपोडी भागातील इंग्लिश मिडियमची शाळा खोलली, ते चांगलं काम केलेलं आहे. नाही तर पूर्वी इंग्लिश शाळा म्हणलं की सेंट जोसफ, थे सेंट थॉमस, ऑल सेंट्स आणि इतर काही शाळांना ॲडमिशन घेता घेताच नाकी नऊ यायचं आणि एवढी कॅपॅसिटी पण नव्हती. सर्वसामान्य लोकांना ते शक्य नव्हतं, ते भाऊंनी शक्य केलं. आणि भाऊंची अशी बरीच काही कामं आहेत की ती भाऊ कामं केली सांगत नाही.
श्रीकांत भाऊंना मॉडर्न कॉलेजमध्ये असताना कॉलेजचे युवर करण्यामध्ये सर्वात मोठा जो पाठिंबा होता ते सुनील भाऊ शिरोळेंचा होता आणि त्यांनी श्रीकांत भाऊंना पाठिंबा दिला आणि तो युवा झाले कॉलेजचे. तिथून त्यांचं राजकारण, त्यांना वडिलांचा वारसा आहे आणि त्यांचे आशीर्वाद, त्यांची पुण्य त्यांच्या मागे आहे. परंतु आपण सर्वांनी सांगितले की त्यांचं कार्य खूप मोठं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही श्रीकांत भाऊला जवळून ओळखतोय. ते जे काय चुका झाल्या असतील किंवा तिकीट देण्यावरून म्हणा किंवा याच्यावरून, परंतु येणाऱ्या काळामध्ये सुंदरताईंनी बोलल्याप्रमाणे श्रीकांत भाऊ, येणारा काळ तुमचा अत्यंत चांगला आहे. त्यामुळं नेहमी लोकांच्या संपर्कामध्ये राहा. तुम्ही अधूनमधून गपचूप संपर्कामध्ये राहता, परंतु आता उघड उघड संपर्कात राहावं अशी आमची विनंती आहे.
भाऊंचं सांगायचं म्हणजे काय की प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस म्हणजे न घाबरता आम्ही कार्यक्रम घेतले सुरुवातीच्या वेळेस, तर आम्हाला कुठेतरी एक असं वाटायचं भाऊ आले नाही आले तरी, पण त्यांची जी अदृश्य शक्ती आमच्या मागे पाठीमागे होती त्यामुळे आम्ही का बोपोडी भागामध्ये कार्यक्रम घेऊ शकलो. कोण कोणीही कुठल्याही प्रकारे अडथळा न आणता कार्यक्रम व्यवस्थित आमचे पार पडत होते.
आज खरं म्हणजे कौटुंबिक जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे. श्रीकांतचा वाढदिवस म्हणजे जिव्हाळ्याचा घरगुती कौटुंबिक कार्यक्रम आहे. आम्ही म्हणजे लहानपण त्याला लहानपणापासून त्याला पाहत आलेलो आहे. एकच वाडा एकच भिंत, शेजारी कौटुंबिक शेजाऱ्याचं जिव्हाळ्याचं नातं, एक तर ते होतंच नातं आहे, एक विद्यार्थी शिक्षकाचंही नातं आणि दुसरं म्हणजे कौटुंबिक नातेवाईकाचं पण नातं.
म्हणजे ही जी आता आमचे घुले ते आता वेगळे आहे, ते नातेवाईक, घरगुती, शेजारी, सामाजिक संबंध, राजकीय संबंध, सर्व संबंधातून असलेला आजचा कार्यक्रम म्हणजे जिव्हाळीचा, आपुलकीचा, हवाहवासा वाटणारा कार्यक्रम. आणि म्हणून आजचा कार्यक्रम खास त्याचा वाढदिवस साजरा होत असताना त्याने आजचा आशीर्वाद घेतलेला आहे. आळंदीला चार तास माऊलीच्या सानिध्यात त्याने घालवलेले आहे. आणि म्हणून माऊलीच्या सानिध्यात घातलं घातले म्हणजे असं म्हणा की, की जे जे वांचिल ते ते लाहो प्राणी मात्र, म्हणजे जे जे आपल्या मनात इच्छा असतील ते माऊली निश्चितच पूर्ण करतात. असं त्यांचे आज निश्चित त्यांची इच्छा पूर्ण होईल. भविष्यकाळात त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये नगरसेवक व्हायचं असेल, आमदार व्हायचं असेल, खासदार व्हायचं असेल, ज्या ज्या इच्छा असतील त्या त्या माऊली त्यांच्या पूर्ण करो.
आपल्या पुढच्या पिढीला काय द्यायचंय आपल्याला? आपल्याला शिक्षण द्यायचंय आपल्याला त्यांना. आपण आज एखादा मुलगा शिपाई आहे, आज त्याचा मुलगा जर एखादा त्याचा वडील जर शिपाई आहे तर त्याचा पोरगा क्लार्क व्हायला पाहिजे, ज्याचा क्लार्क आहे त्याचा पोरगा साहेब व्हायला पाहिजे. हा दृष्टिकोन घेऊन मी या बोपोडीत चाललोय. इंग्लिश मीडियम शाळा काढली, पण या इंग्लिश मीडियम शाळा काढताना किती त्रास झाला. आज एक एस आर ए बिल्डिंग झाली. मी दहा वर्षापूर्वी सांगत होतो की बोपोडीत आपण सगळी झोपडपट्टी करू, बंद करून एस आर ए करू. आज एका एस आर एला पुण्या नाही महाराष्ट्रात पहिलं प्राईज मिळाले बोपोडीच्या एस आर ए बिल्डिंगला. आज जेव्हा त्यांनी विरोध केला ते आता कोणच राहिलं नाही, पण त्या आज जर त्या झालं असतं बोपोडीचे पंधरा फुटे अठरा मीटर रोड झाले असते, हे रोड झाले असते, गावातनं बस गेली असती. आज जसं पिंपळे गुरवमध्ये प्रत्येक गल्लीतनं बस जाते, अठरा मीटर रोड झाले. याचा आपण जेव्हा परदेशात जातो डॉक्टर साहेब, आपण जेव्हा दुबई सारख्या शहरात जातो, कॅनडामध्ये मी गेलोय, मी यू एसला गेलोय, मी न्यूयॉर्क सगळीकडे फिरलोय. मी जेव्हा परदेशात जातो आणि ते परदेशात फिरल्यानंतर मी वर्षातनं एकदा दोनदा मी परदेशात, माझी मुलगी आहे, माझं जावई आहे, त्यामुळे मला राहायची व्यवस्था आहे. मी दरवर्षी जात असल्यामुळे परदेशात आपण कुठे आहे आणि आपलं गाव कुठे आहे आणि तो देश कुठे आहे, मी राहतो तो भाग कुठे आहे, हे जेव्हा आल्यानंतर कळतं त्याला ज्यांना आपल्या गावाची कळकळ आहे, ही माझं गाव आहे, हे माझे गावातली पोरं आहेत, या गावातल्या पोरांसाठी काय केलं पाहिजे, हे जेव्हा माझ्या मनात येताना मग आपण दिसतो की अरे आपण किती मागावं, हे लोकांना कधी कळायचं. म्हणून आता मी गेल्या काही मागच्या वर्षीपासून मी प्रयत्न करतोय, सगळ्यांना सांगतोय अरे पासपोर्ट काढा, पासपोर्ट, दोन दोन चार चार लोकांना बरोबर न्यायचं, देश दाखवायचा एखादा, तो देश पाहिल्यानंतर या ज्या वेळेस मी शंभर दोनशे लोक नेईल, आज पाच नेले, पुढच्या वर्षात पाच नेले, जेव्हा अशी शंभर मधल्या त्यातल्या दहा ते वीस लोकांवर नक्की त्याचा परिणाम होतो आणि तो माझ्या बोपोडीला विकासाला काहीतरी चालना मिळेल.
दहावी शिकलाय आणि इंग्लिश शिकवतोय असं नाही, चांगले ग्रॅज्युएट झालेले, इंग्लिश मीडियमचे झालेले असे लोक विद्यार्थी तिकडे ठेवले, आपले शिक्षक ठेवले आणि ते लोक आपल्या बोपोडीमध्ये अनंतराव पवार अजितदादांच्या वडिलांच्या नावाने, बरोबर आहे ना भाऊ, त्यांच्या नावाने शाळा चालू केली आणि फुकटमध्ये पहिलीपासून दहावीपर्यंत कार्यकर्ता फुकटमध्ये शिक्षण घेतो, फी नाही, त्याला कपडे भेटतात, वह्या पुस्तकं ड्रेस भेटते. म्हणजे असं काम करणारं कार्य आपले कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्तेच आहेत, ते नेते नाही. आपण नेते म्हणतो पण ते कार्यकर्ता पण, परंतु लोकांना काय वाटतं, गोड गोड बोलून फसवणारा माणूस पाहिजे. आणि हे पाटील साहेबांचं कसं नाही होणार, हे बाबा नाही होणार, हे होणार तर होणार. तर लोकांना असं वाटतं अरे यार एकदम झटक्यात बोलतो, नाही होणार. पण ते खरं आहे ना, तुम्हाला शंभर वेळा चकरा मारायपेक्षा एकदाच बोलतो का माझ्याने हे काम नाही होणार, हे काम होणार. तर अशा आमच्या नेत्याचं, आमच्या कार्यकर्ते आमचे सर्वांचे समजा नेते समजा, त्यांचा आज वाढदिवस आहे. आणि मी माझ्या मुस्लिम समाजातर्फे व माझ्या कुटुंबातर्फे ईश्वर अल्ला.